महाराष्ट्र सरकारचा भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा आता पार पडणार आहे. महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis काहीच वेळात मुंबईमधल्या आझाद मैदानावर शपथ घेणार आहेत. त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील अजित पवार आणि काही वेळापूर्वी ज्यांच्या नावावरचा सस्पेन्स आता संपलाय ते एकनाथ शिंदे सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. त्यामुळे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे या शपथविधी सोहळ्यामध्ये शपथ घेतील. त्यासाठी आझाद मैदानावर अगदी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. व्यासपीठ तयार आहे. जवळपास 1.5 तासांचा कालावधी अजून शिल्लक आहे आणि 1.5 तासांनंतर महाराष्ट्राचं नवं मंत्रिमंडळ आकाराला येईल. मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis शपथ घेतील. या संपूर्ण सोहळ्याची प्रत्येक बातमी NDTV मराठीवर आपण सविस्तरपणे पाहतोय. सकाळपासून प्रत्येक घडामोडीची अपडेट आपल्यापर्यंत देतो आणि हा सोहळा संपेपर्यंत सुद्धा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी कोण कोण येणार आहे तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे या शपथविधी सोहळ्याला हजर राहणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री तर मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात महायुतीच्या नेत्यांसोबत गृहमंत्री अमित शाह यांची बैठकही होणार आहे. शपथविधीची तयारी तर पूर्ण झालेली आहे, मात्र काही राजकीय घडामोडी अजूनही घडतायत. कारण एकनाथ शिंदे हे शपथ घेणार की नाही याबाबतचा सस्पेन्स कायम होता, जो अगदी काही मिनिटांपूर्वी दूर झालेला आहे. एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून समाविष्ट होतील अशी माहिती एकनाथ शिंदे यांच्या वतीनं त्यांच्या सहकाऱ्यांनी आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या नावाभोवतीचा सस्पेन्स आता संपलेला आहे. मात्र या सरकारमध्ये मंत्री कोण कोण असणार आहेत, कोणकोणत्या पक्षाकडे कोणकोणती खाती दिली जाणार आहेत, त्या खात्याचे मंत्री कोण असणार आहेत, या संदर्भातला सस्पेन्स मात्र अजूनही कायम आहे. आणि याशिवाय या शपथविधी सोहळ्यामध्ये इतर मंत्री शपथ घेणार नाहीयेत, त्यामुळे काहीशी नाराजी आहे ती सुद्धा कायम आहे. सगळ्याच पक्षातल्या काही नेत्यांना असं वाटत होतं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदासोबतच काही मंत्र्यांचा शपथविधी सुद्धा या शपथविधी सोहळ्यामध्ये व्हावा, पण ते होत नाहीये आणि त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी सोहळा होत असल्यामुळे काही जणांमध्ये नाराजी नक्की आहे. शपथविधीचं ब्रेकलेस महाकव्हरेज NDTV मराठीच्या स्क्रीनवर तुम्ही सकाळपासून पाहताय आणि आत्ताही डाव्या बाजूला जी दृश्य पाहताय ती शपथविधी सोहळा ज्या ठिकाणी होणार आहे तिथल्या व्यासपीठाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. पोलिसांचा बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे. जे निमंत्रित आहेत त्यांना निमंत्रण पत्रिका पाहून आत सोडायला सुरुवात झालेली आहे. दुसरीकडची जी दृश्य पाहताय ती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबईमध्ये पोहोचले, तिथून ते सह्याद्री अतिथीगृहावर गेले, तिथेच ते काही नेत्यांशी बैठकही घेणार आहेत. केंद्रीय गृहमंत्र्यांचा ताफा जेव्हा मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहापर्यंत पोहोचला तेव्हाची ही दृश्य आपण पाहताय. याशिवाय वर्षा बंगल्यावर सुद्धा काही हालचाली सुरू आहेत, नेत्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. अंतिम टप्प्यात तयारी सुरू असताना राजकीय घडामोडींना सुद्धा वेग आलेला आहे. काय नेमकं वर्षा बंगल्यावर घडतंय जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी अक्षय कुडकेलवार यांच्याकडे. अक्षय,
कविता, आपण जर बघितलं तर आजच्या दिवसातल्या सगळ्यात हाय व्होल्टेज घडामोडी जर कुठे घडत असेल तर एक आझाद मैदान आणि त्यानंतर वर्षा बंगला. वर्षा बंगल्यावर साधारण तासाभरापूर्वीपर्यंत देखील अधिकृतरित्या पत्र एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अशा पद्धतीचं राज्यपालांकडे राजभवनात पत्र गेलेलं नव्हतं. त्यांची भूमिका स्पष्ट नव्हती आणि त्यामध्ये एक अस्वस्थतेचं वातावरण सगळ्या शिवसेनेच्या नेत्यांमध्ये होतं. काल देखील रात्री उशिरापर्यंत शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्या अशा पद्धतीची विनंती करत होते, गळ घालत होते. मात्र त्यावर आज सकाळपर्यंत भूमिका जाहीर झाली नाही आणि यानंतर उदय सामंत असतील आणि शिवसेनेच्या नेत्यांना पुढे येऊन माध्यमात तसं सांगावं लागलं, जर एकनाथ शिंदे यांनी जर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली नाही तर आमच्यापैकी एकही आमदार हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नाही.
हो.
अर्थात हे भावनिक आवाहन आणि भावनिक दबाव उद्धव एकनाथ शिंदे यांच्यावरती या सगळ्या शिवसेनेच्या नेत्यांच्या माध्यमातून टाकण्यात आला. यानंतर आपण बघतोय की या नेत्यांना तातडीनं ही पत्रकार परिषद झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांची भेट घेतली त्यांनी, हे नेते वर्षावरती दाखल झाले आणि अशा प्रकारची बातमी माध्यमांमध्ये आल्यानंतर तातडीनं भाजपाचे संकटमोचक devendra fadnavis यांचे निकटवर्तीय गिरीश महाजन हे वर्षा निवासस्थानी दाखल झाले आणि त्यांनी देखील एकनाथ शिंदे यांची समजूत काढली. आतापर्यंत म्हणजे गेल्या 15 मिनिटा आधीपर्यंत गिरीश महाजन यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा सुरू होती. आता ही चर्चा संपलेली आहे आणि यानंतर ज्या काही घडामोडी झाल्या त्या आपण बघतोय. या सगळ्या नेत्यांनी चर्चा केली, त्यानंतर एकनाथ शिंदे यांचा होकार कळवण्यासाठी devendra fadnavis यांच्या बंगल्यावर हे नेते गेले, devendra fadnavisanची भेट घेतली आणि त्यानंतर हे नेते राजभवनावर गेले आणि अगदी अखेरच्या क्षणापर्यंत अखेरच्या क्षणी एकनाथ शिंदे यांनी काय संविधानिकरित्या आपण सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत असल्याचं पत्र राजभवनामध्ये दिलं. तर दुसरीकडे वाटाघाटी देखील सुरू आहे आणि या सगळ्यात आपण बघतोय कुठेतरी ही एक प्रेशर टॅक्टिस, दबाव तंत्र आणि बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेच्या माध्यमातून केला गेला असल्याचं बोललं जातंय.
बरोबर.
जे सगळे नेते एकनाथ शिंदे यांना भेटीसाठी आले होते, गळ घालण्यासाठी आले होते, साधारण 15 ते 20 महत्त्वाचे नेते या ठिकाणी दाखल झाले होते. उदय सामंत असतील, दीपक केसरकर असेल, संजय राठोड, दादा भुसे, शंभूराजे देसाई, गुलाबराव, अब्दुल सत्तार, रवींद्र फाटक हे सगळे नेते एकनाथ शिंदेची मनधरणी करत होते आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंनी होकार कळवल्यानंतरच हे सगळे नेते शपथविधीसाठी रवाना झालेले आहे. आता काही वेळातच एकनाथ शिंदे हे देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी आझाद मैदानाच्या दिशेने रवाना होतील आणि आपण बघतोय पोलिसांच्या माध्यमातून देखील या ठिकाणचा रस्ता मोकळा करण्यात आलेला आहे. सुरक्षेचा चोख बंदोबस्त वर्षा निवासस्थानाबाहेर ठेवण्यात आलेला आहे आणि एकनाथ शिंदे या ठिकाणावरनं बाहेर पडतील सांगितलं जातंय. आणि अशी चर्चा देखील आहे की मार्गावरच सह्याद्री अतिथीगृह, जे राज्याचं शासकीय अतिथीगृह सह्याद्री आहे ते आहे आणि या ठिकाणी भाजपाचं केंद्रीय नेतृत्व अमित शहा हे उपस्थित आहे आणि एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न गिरीश महाजन यांनी केला, मात्र त्यांना आपण ज्यावेळी विचारलं की एकनाथ शिंदे यांची अमित शहांसोबत भेट होऊ शकते का, यावर बोलणं त्यांनी टाळलं.
हा
कदाचित होऊ शकते, कदाचित नाही होऊ शकत असा त्याचा अर्थ असू शकतो. त्यामुळं ही भेट होणार का हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या सकाळपासून साधारण 3 ते 4 तास ज्या काही घडामोडी घडल्या, या घडामोडीचा बदल्यात एकनाथ शिंदे यांच्या पदरात काय पडतं हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे.
हा
साधारण सन्मानाची वागणूक असं जे बोललं जातं, कारण राजकारणामध्ये सन्मानाच्या वागणुकीचा थेट अर्थ असतो त्याचा राजकीय फायदा काय, किती मंत्रिपदं, किती कुठली खाती, किती महामंडळं, कुणी कुणी शपथ घेणार, हे सगळं.
बर
तर असं सांगितलं जाते 1 तारीख 7 तारीख आहे किंवा 11 तारीख, या 2 तारखांना शपथविधी इतर आमदारांचा, संभाव्य मंत्र्यांचा होईल असं सांगितलं जातं.
बर
त्यामुळं आजची बार्गेनिंग पॉवर वापरून एकनाथ शिंदे यांनी काय कमवलं.
बरोबर. एकनाथ शिंदे यांना अधिकची कोणती खाती मिळू शकतात, कोणत्या खात्यांसाठी एकनाथ शिंदे आग्रही आहेत आणि ते आग्रही असलेली सगळी खाती त्यांना मिळतात की नाही या संदर्भातला सस्पेन्स सध्या राजकीय वर्तुळामध्ये कायम आहे. सगळ्यात मोठा जो सस्पेन्स होता की एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणार की नाही, हे सरकारमध्ये असतील की नाही, त्या संदर्भातला संभ्रम अगदी काही मिनिटांपूर्वी जसं तुम्ही सांगितलं तो स्पष्ट झालाय. आता शपथविधीसाठी फक्त 1.5 तास उरलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या उपमुख्यमंत्री पदाबाबतचा सस्पेन्स काही मिनिटांपूर्वी संपलाय आणि आता आझाद मैदानात तीनही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर यायला सुरुवात झाली. देशभरातले दिग्गज नेते असतील, कलाकार असतील, हे सुद्धा विविध क्षेत्रांमधले अनेक मान्यवर सुद्धा या शपथविधी कार्यक्रमासाठी उपस्थित राहत आहेत. महायुती सरकारसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण गेल्या काही वर्षांमध्ये, काही दशकांमध्ये महाराष्ट्रामध्ये जितकं बहुमत एखाद्या आघाडीला मिळालं नव्हतं तितकं मोठं बहुमत महायुतीला मिळते आणि म्हणूनच महायुतीच्या सगळ्याच पक्षांमध्ये उत्साह आहे. आझाद मैदानावर आता सगळेच नेते आणि कार्यकर्ते दाखल व्हायला सुरुवात झाली. अमित शहा यांची ही दृश्य मुंबईमध्ये ज्यावेळेस अमित शहा यांचं आगमन होत असतानाची, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, JP Nadda भाजपचे ज्येष्ठ नेते हे सुद्धा पोहोचलेले आहेत. विमानतळावर त्यांचं स्वागत केलं गेलं. भाजपच्या नेत्यांकडून आशिष शेलार त्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित होते. अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीच्या नेत्यांची एक बैठक आता सह्याद्री अतिथीगृहावर आयोजित करण्यात आलेली आहे, कारण अमित शहा हे विमानतळावर आल्यानंतर थेट सह्याद्री अतिथीगृहावर पोहोचलेत आणि याच ठिकाणी अमित शहा यांची महायुतीच्या काही नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीला एकनाथ शिंदे उपस्थित असणार की नाही, एकनाथ शिंदे हे शपथविधीच्या अगोदर अमित शहा यांची भेट घेणार की नाही याबाबतचा प्रश्न गिरीश महाजन यांना विचारण्यात आला होता, मात्र गिरीश महाजन यांनी त्यावर कोणतंही उत्तर दिलं नाही. यानंतर आपण जाऊया देवगिरी बंगला, जो अजित पवार यांचं शासकीय निवासस्थान आहे. त्या निवासस्थानाच्या बाहेर सध्या आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी उपस्थित आहेत. तिथली अपडेट घेण्यासाठी प्रांजलकडे जाऊयात. प्रांजल.
कविता, आपण जर बघितलं तर विधानसभेच्या प्रचारादरम्यान अजितदादांचं खरं तर गुलाबी जॅकेट अनेक वेळा चर्चेत हे राहत होतं आणि तसंच काहीसं गुलाबी वातावरण देखील आज सुद्धा देवगिरी बंगल्याबाहेर कुठेतरी बघायला मिळालं होतं. आपण जर बघितलं तर अगदी राज्यातील अनेक ठिकाणाहून महिला इथे आलेल्या होत्या ज्यांनी गुलाबी फेटे बांधले होते. यासोबतच ज्या पत्रिका आहेत त्या देखील ज्या इन्व्हिटेशन कार्ड आहेत आजचं ते देखील गुलाबी असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं बघायला मिळत आहे.
काय मध्ये
यासोबतच एकंदरीतच आपण बघितलं तर सांगलीवरून खरं तर एक धनगरी बांधव हे आलेले होते आणि त्या धनगरी बांधवांनी देखील आपली कलाही सादर केली होती, ज्याला धनगरी गोफ म्हणता येईल ते देखील त्यांनी सादर केलं होतं. कुठेतरी आज अजितदादांच्या देवगिरी बंगल्यावरती आनंदाचं उत्सवाचं वातावरण हे बघायला मिळत आहे. यासोबतच आपण जर बघितलं तर अगदी सकाळपासूनच अनेक ज्येष्ठ नेते असतील, पदाधिकारी असतील ते अजितदादांच्या भेटीसाठी दाखल झालेले होते. आत्ता जरी आपण जर बघितलं तर सध्या म्हणजे थोड्या वेळातच म्हणजे अगदी 1 ते 1.5 तासावरती शपथविधी येऊन ठेपलेला आहेत. यासोबतच सह्याद्री अतिथीगृहावरती अमित शहांच्या उपस्थितीमध्ये बैठक देखील पार पडते आणि त्या बैठकीत अजित पवार देखील उपस्थित राहतील अशी देखील चर्चा आहे. आणि आपण समोर जर बघितलं तर अजितदादा कधीही बाहेर पडतील अशी सध्या इथे परिस्थिती जी आहे ती दिसून येते. आपण सध्या मध्ये जर बघितलं तर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील, यासोबतच जय पवार हे सुद्धा मध्ये उपस्थित आहेत आणि अजित पवारांसोबत त्यांची एक बैठक ही सुरू आहे आणि थोड्याच वेळामध्ये अजित पवार हे बाहेर पडतील असं बोललं जात आहे. आज सकाळपासून आपण जर बघितलं तर अनेक म्हणजे हसन मुश्रीफ असतील, यासोबतच सुनील तटकरे, यासह छगन भुजबळ अनेक ज्येष्ठ नेते आहेत. यासोबतच जे इच्छुक उमेदवार आहेत, इच्छुक मंत्री आहेत, जे संभाव्य मंत्री म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते मंत्री सुद्धा आज इथे दाखल झाल्याचं दिसून आलेलं होतं.
हा
अजित पवारांसोबत त्यांच्या चर्चा ह्या झालेल्या आहेत. एकंदरीतच आज कुठेतरी आता अजित पवार थोड्याच वेळ शपथविधीसाठी रवाना होणार आहेत आणि देवगिरी बंगल्यावरती पदाधिकारी कार्यकर्त्यांची रेलचेल जी आहे ती दिसून येते.
ही सध्या पाहायला मिळते.
कविता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. देवगिरी बंगल्याच्या बाहेरून ही आत्ताची अपडेट आपण प्रांजलकडनं जाणून घेत होतो. आझाद मैदानावर जोरदार तयारी सुरू झालेली आहे. फक्त 1.5 तास उरलेला आहे महाशपथविधीसाठी. खरं तर आजच्या शपथविधीची उत्सुकता सगळ्यांचीच ताणली गेलेली असताना संपूर्ण दिवस मात्र गाजवला तो एकनाथ शिंदे यांनीच, कारण एकनाथ शिंदे यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं की एकनाथ शिंदे मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणार की नाही. अगदी शपथविधीला 1.5 तास उरेपर्यंत एकनाथ शिंदे यांनी सर्वांचीच उत्सुकता ताणून धरली होती आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांचे सहकारी असलेल्या नेत्यांनी एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील असं सांगितलं. त्याच संदर्भातलं एक पत्र राज्यपालांकडे सुपूर्द करण्यात आलं आणि त्यानंतर या शपथविधीमध्ये मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री शपथ घेणार असल्याचं सांगितलं गेलं. याचा अर्थ असा होतो की आज मुख्यमंत्री पदाची शपथ जरी devendra fadnavis घेत असले तरी आजच्या दिवसाचं सगळ्यात जास्त लक्ष लागून राहिलेलं जर एखादं नाव कोणतं असेल तर ते एकनाथ शिंदे हेच होतं. पण सध्या सगळ्या उत्सुकता संपलेल्या आहेत. अर्थात या फक्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीत आहेत, कारण अजूनही मंत्रिमंडळामध्ये कुणाकुणाचा समावेश होणार याबाबतच्या उत्सुकता कायमच आहेत. यानंतर थोड्याच वेळामध्ये पंतप्रधानांचं सुद्धा मुंबईमध्ये आगमन होत आहे. नरेंद्र मोदी काही वेळातच मुंबईमध्ये दाखल होत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पाठोपाठ पंतप्रधान या सोहळ्यासाठी मुंबईमध्ये दाखल होत आहेत. नरेंद्र मोदी यांचं मुंबईमध्ये स्वागत करण्यासाठी भाजपचे वरिष्ठ नेते हे सध्या विमानतळावर उपस्थित आहेत. देशभरामधले अनेक VVIP आजच्या कार्यक्रमासाठी पोहोचत आहेत आणि सगळ्यात एक महत्त्वाची जी अपडेट येते ती एकनाथ शिंदे पंतप्रधानांच्या स्वागतासाठी विमानतळावर उपस्थित असण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे हे सध्या त्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी आहेत, तिथून ते काही वेळातच रवाना होतील असं सांगितलं जातंय. सुरुवातीला अशी अटकळ बांधली जात होती की ते थेट आझाद मैदानावर जातील, पण आता जी माहिती हाती येते सूत्रांकडून त्यानुसार एकनाथ शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करण्यासाठी मुंबई विमानतळावर जाऊ शकतात. अगदी काही वेळातच पंतप्रधानांचं विमान मुंबई विमानतळावर लँड होईल आणि तिथेच त्यांच्या स्वागतासाठी भाजपचे अनेक नेते उपस्थित आहेत. पण एकनाथ शिंदे हे सुद्धा पंतप्रधानांच्या स्वागतासाठी मुंबई विमानतळावर उपस्थित असू शकतात. एकनाथ शिंदे हे नरेंद्र मोदी यांचं स्वागत करण्यासाठी मुंबई विमानतळावर असतील. काही वेळापूर्वी अमित शहा यांचं स्वागतही याच विमानतळावर झालं. आणि आता ही गर्दी बघा, आझाद मैदानावर शपथविधीच्या सोहळ्यासाठी अनेक सर्वसामान्यांना सुद्धा उत्सुकता होती, अनेक जण यायला सुरुवात झालेली आहे. प्रचंड गर्दी आझाद मैदानावर, 40,000 लोक बसू शकतील एवढी व्यवस्था केलेली तर आहे, पण कदाचित ही आसन व्यवस्था सुद्धा कमी पडू शकते अशी गर्दी सध्या आझाद मैदानाच्या बाहेर आहे. प्रचंड मोठ्या संख्येनं लोक येत आहेत आणि आझाद मैदानावरचा हाच सोहळा, शपथविधी सोहळा आपल्याला याची देही याची डोळा पाहता यावा या उत्सुकतेनं अनेक जण इथे येत आहेत. आणि पुन्हा एकदा जाऊयात माझे सहकारी अक्षय कुडकेलवार यांच्याकडे, जे वर्षा बंगल्याच्या बाहेर सध्या उपस्थित आहेत. अक्षय, आत्ताच्या घडीची जी महत्वाची अपडेट हाती येते ती म्हणजे एकनाथ शिंदे हे आत्ता थेट जाणार कुठे? एकनाथ शिंदे हे नरेंद्र मोदी यांचं स्वागत करण्यासाठी मुंबई एअरपोर्टवर जाणार असल्याची माहिती येते. किती वेळात एकनाथ शिंदे निघू शकतात आणि ते जात आहेत का थेट एअरपोर्टवर?
आपण जर बघितलं तर दोन शक्यता वर्तवण्यात येत आहेत, कारण एकनाथ शिंदे सध्या देखील काळजीवाहू मुख्यमंत्री आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी प्रोटोकॉलनुसार ते उपस्थित राहू शकतात.
हम्म हम्म
मात्र दुसरीकडे असं देखील आहे की त्याच एकनाथ शिंदे यांना पुन्हा थोड्या वेळात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागते.
हम्म
त्यामुळं शासनाच्या वतीनं राजशिष्टाचार विभागाचे कुठले अधिकारी प्रतिनिधी म्हणून एकनाथ शिंदेचे जातात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
मात्र क्रमप्राप्त असं असतं की जे राज्याचे मुख्यमंत्री असतात आणि शासकीय कार्यक्रम, कारण महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा शपथविधी आहे, त्यासाठी एकनाथ शिंदे यांनी विमानतळावर जाऊन स्वतः त्यांच्याकडे सध्या आतापर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री पदाचा पदभार आहे, तर त्यांनी देशाच्या पंतप्रधानांचं स्वागत करणं आणि त्यांना रिसीव्ह करणं हे गरजेचं असतं, तसा नियम आहे.
हम्म
मात्र आता एकनाथ शिंदे हे त्या ठिकाणी जातात की थेट आझाद मैदानात शपथविधीच्या ठिकाणी जाऊन शपथ घेतात याबाबत अजूनही स्पष्टता नाही.
आझाद मैदानावर.
मात्र या सगळ्या संदर्भात आपण बघतोय थोड्याच वेळात चित्र स्पष्ट होईल. मात्र अशी शक्यता देखील आहे की एखाद्या वेळी एकनाथ शिंदे हे नरेंद्र मोदी यांना भेटायला जातील, त्यांचं स्वागत करतील आणि त्यानंतर ते थेट आझाद मैदानात उपस्थित राहतील.
बरोबर. मुख्यमंत्री या पदावरून कदाचित देशाच्या पंतप्रधानांचं स्वागत या राज्यामध्ये करण्याची एकनाथ शिंदे यांची आत्ताच्या नजीकच्या काळातली ही कदाचित त्यांच्या या टर्ममधली शेवटची संधी असावी.
कविता.
त्यामुळे ते ही संधी घेतात आणि विमानतळावर जातात की त्यांच्या वतीनं कुणीतरी पंतप्रधानांचं स्वागत करतं, याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असेलच. एकनाथ शिंदे हे नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी जातील अशी शक्यता आत्ता तरी वर्तवली जाते, कारण काही वेळातच नरेंद्र मोदी यांचं विमान मुंबईमध्ये लँड होईल आणि त्यांचं स्वागत मुंबई विमानतळावर केलं जाईल आणि त्यानंतर नरेंद्र मोदी हे मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थिती लावतील. आत्ताचा प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे हे त्यांच्या स्वागतासाठी जाणार का? सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार एकनाथ शिंदे हे नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी मुंबई विमानतळावर जातील, पण या संदर्भातली अधिकृत माहिती अजूनही पुढे आलेली नाही. ही जी दृश्य आपण पाहत आहे, वेगवेगळ्या महाराष्ट्रामधल्या कला संस्कृती आजच्या शपथविधी सोहळ्याच्या निमित्तानं सादर केल्या जातात. यातल्या काही कलाकृती आझाद मैदानावर सादर केल्या जातात, तर वेगवेगळ्या मंत्र्यांचे जे शासकीय निवासस्थान आहेत तिथे सुद्धा आनंदाप्रित्यर्थ हे कार्यक्रम सादर केले जात आहेत. हे कोळी नृत्य आहे जे आता सादर केलं जात आहे.